स्वामींच्या प्रकटदिनी स्वामींची सेवा घडावी असे वाटत असेल तर हे एक काम करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे. प्रकट दिन 31 मार्च 2025, वार सोमवार. त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी स्वामी धर्तीवर आले. प्रकट दिन म्हणजे स्वामींचा धर्तीवर येण्याचा दिवस. अनुसयाचा तूच दत्त सुमतीचा, तूच श्रीपाद अंबा भवानीचा, तूच नरहरी आम्हा भक्तांचा, तूच कैवारी. अशक्यही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे. तर मित्रांनो, 31 मार्च या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे आणि तुम्ही या दिवशी काही नाही केले तरी चालेल, परंतु मी आज जे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते तुम्ही नक्कीच करा, कारण तुमच्या आयुष्याची भरभराट व्हायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत मन लावून पहा. 31 मार्च 2025 वार सोमवार. या दिवशी काय आहे तर आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. जेव्हा सगळे साथ सोडून जातात तेव्हा भक्त फक्त आपल्या पाठीशी, तू भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या आपल्या महाराजांचा प्रकट दिन म्हणून आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. अगदी दसऱ्या दिवाळीला सुद्धा काही कमी पडणार नाही असा हा दिवस स्वामी भक्तांसाठी महत्त्वाचा आहे. तसेच महाराजांचा प्रकट दिन आपण कसा साजरा करावा हे आज आपण पाहूयात. स्वामींची पूजा कशी करावी या संदर्भात सुद्धा आज आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. तर चैत्र शुक्ल द्वादशी हा दिवस महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराजांनी तुमच्याही पोटी जन्म घेतलेला नाही, ते प्रकट झालेले आहेत आणि म्हणूनच महाराजांचा प्रकट दिन असे म्हटलं जातं, जयंती म्हटली जात नाही. आता या प्रकट दिनानिमित्त आपण काय करावे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. आपण हा प्रकट दिन कसा साजरा करावा तर तुम्हाला आज मी सांगणार आहे की सगळ्यात आधी तुम्ही महाराजांना काय आवडतं काय आवडत नाही याचा विचार करा, तर तुमची भक्ती त्यांना फार आवडते. बाकी आपण महाराजांचे खूप काही देणं लागतो, आपल्याला खूप हौस असते. महाराजांना चांगली वस्त्र घालावी, त्यांना अत्तर लावावे, गोडधोड करावे, तसेच स्वामींच्या मूर्तींना सजावट करावी, हे सगळे आपल्याला प्रकट दिनी केलं पाहिजे. तसेच त्यांना काय हवं आहे तर त्यांना तुम्ही हवे आहात, तुमची निस्वार्थ भक्ती हवी आहे. तसेच तुम्ही जे निस्वार्थपणे त्यांची भक्ती करत आहात ती त्यांना फार आवडते. तर आता आपण महाराजांचा प्रकट दिन साजरा करावा, अर्थात कसा करावा तर सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करावा. या दिवशी महाराजांची पूजा करायची असते. आता अभिषेक कसा करायचा ते सांगते. महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठलेच पाहिजे, कारण ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा ही खूप पुण्यदायी मानली जाते. त्यामुळे तुम्ही रात्री लवकर झोपून सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर तुम्ही प्रथम देवपूजा करायच्या आधी स्नान करावे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर देवपूजा करावी.
नंतर महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे तर अभिषेक करताना सुरुवातीला आपल्याला भगवान श्री गणेशाचे पूजन करायचे आहे, म्हणूनच आपण गणेशाला अभिषेक करावा. एक वेळा अथर्वशीर्ष म्हणावे. नंतर महाराजांची मूर्ती घ्यावी आणि महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. तुम्ही या प्रकट दिनी जर मूर्तीची स्थापना केली तरी काही हरकत नाही. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना 16 वेळा पुरुष सुक्तम म्हणावे. 16 वेळा नाही जमलं तर एक वेळ म्हणा तरी चालेल. तसेच एका वेळेस श्रीसुक्तम म्हणावे का? मला सांगा, जर एवढा मोठा दिवस आहे तर सेवेच्या बाबतीत कंजूसपणा का करावा? तर आता आपण महाराजांच्या मूर्तीवर संपूर्ण अभिषेक करावा. अगदी 9:30-10 वाजायच्या आत, म्हणजे 10:30च्या आतपर्यंत म्हणजे आरती करावी. लवकरात लवकर अवश्य 10, 10:30च्या अगोदर करावी. अगदी पहाटे उठून केला तरी अतिशय उत्तम, पण आपल्याला जबाबदाऱ्या तशीच बरेच काही कामेही असतात, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अभिषेक करा. स्वामींचा अभिषेक करताना 16 वेळा पुरुष सुक्तम म्हणायचा आहे, एक वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. श्रीसुक्तम म्हटल्यावर फलश्रुती म्हणताना हात जोडायचे. त्याचबरोबर पवन मानस सुक्तम जे नेते सेवेच्या पुस्तकात आहे ते एकदाच म्हणायचं आणि रामरक्षा 1 ते 9 ओव्यांपर्यंत रामरक्षा म्हणायचे आहे. संपूर्ण म्हणण्याची गरज नाही. अभिषेक पाण्याचा करा किंवा पंचामृताचा करा. पंचामृत कसे करावे तर पंचामृतामध्ये तुम्ही दही, दूध व तूप, साखर, त्याचबरोबर चंदनाचा लेप जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते त्यांनी तुम्ही महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. अभिषेक फक्त पाण्याने केला तरीही चालतो, पण पूजा तर झालीच पाहिजे. आपल्याला किती भले मोठी हौस असते, तुम्हाला जर जमले तर त्या पद्धतीने तुम्ही महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा. अभिषेक महाराजांची सेवा कोणीही करू शकतो. तसेच महाराजांना नैवेद्य काय दाखवावा? महाराजांना साधी सोपी केलेली पूजा आवडते. तुम्ही साधी पोळी भाजी वरण भात हा नैवेद्य बनवला तरीसुद्धा चालेल किंवा बेसन पिठाचे लाडू महाराजांना आवडतात, तसेच तेही तुम्ही बनवू शकता किंवा काहीतरी गोडधोड बनवा, कारण स्वामींचा प्रकट दिन हा महत्त्वाचा दिवस आहे. तसेच एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलांकडून, नवऱ्याकडून, सासूबाईंकडून कोणीही असो त्यांच्याकडून घ्या. आता महाराष्ट्र विटाळ सुतक पाळत नाही, त्यामुळे तुम्ही पण अभिषेक करू शकता. आजही महाराज निर्गुण स्वरूपात आहेत, पण मला मासिक धर्म आहे, मग मी देवाची म्हणजेच महाराजांची सेवा करू का, असा प्रश्न तुमच्या मनात पडला असेल तर तुम्ही मासिक धर्म असल्यावर आपली मनस्थिती, मानसिक शारीरिक स्थिती चांगली नसते, त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी आपण शुद्ध मनाने करू शकतो, म्हणून दुसऱ्याकडून करून घेतले तरीही चालेल. पुढील अखंड नामस्मरण करू शकता, त्याला काहीही बंधने नाही, कुठल्याही नियमाची गरज नाही. तसेच आता अभिषेक करून झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची. मूर्ती स्वच्छ पुसून स्वच्छ कपड्याने घ्यायची. त्यामुळे मूर्ती स्वच्छ करत असताना कधी कधी महाराजांच्या कानाच्या खाली डोळ्यांमध्ये पाणी असते, तर ते सगळे व्यवस्थित स्वच्छ करावे. स्वच्छ करून झाल्यावरती महाराजांची मूर्ती हे हे तर महाराजांना अतिशय प्रिय आहे, म्हणून या अत्तराने संपूर्ण मूर्तीवरती लावा. हे करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे तुम्ही म्हणा. जे तुम्हाला सोपे वाटेल, जे आवडेल ते तुम्ही म्हणायला काही हरकत नाही. तसेच महाराजांची छान छान गाणी तुम्ही मोबाईलवर लावू शकता, तसेच ही सेवा करू शकता. तरी सगळे झाल्यावर ते मूर्ती जागेवर ठेवायची. मूर्तीला तर लावायचंच अत्तर. महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावायचा. महाराजांना वस्त्र परिधान करायचे. तुम्ही फुले आणली नसतील तर ते बाजारातून फुलांना आणा आणि ती महाराजांना अर्पण करा. त्यानंतर तुमच्याकडील खडीसाखरेसोबत किंवा साधी साखर असेल तरी त्याचा नैवेद्य दाखवावा. आता ही आपली पूजेची मांडणी झाली. आता तुम्ही सेवा दिवसभर लवकरात लवकर अभिषेक करावा. तसेच तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता. अगदी तुम्हाला या सगळ्या सेवा करणे एकाच वेळी नाही जमलं तरी तुम्ही दिवसभरात टप्प्याटप्प्याने करू शकता. ज्यांच्या घरात मूर्ती नाही परंतु फोटो आहे तर या फोटोला अभिषेक केला तरी चालतो का असा प्रश्न तुमच्या मनात असेल, किंवा जर फोटो आहे तर आपण काय करायचे. फोटोला तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने, गुलाबजल असेल तर त्या पाण्याने महाराजांचा फोटो स्वच्छ धुवा आणि साफ करून घ्या. नंतर हा फोटोला पुसून घ्या. फोटोला डायरेक्ट गंध लावा, एका कापसामध्ये घ्या आणि नंतर महाराजांच्या मूर्तीला लावायचं असते. नंतर तुम्ही तो फोटोला लावायचा असतो. अष्टगंध लावा, म्हणजे फोटोला हे सगळं करत असताना ज्या काही सेवा तुम्ही अभिषेक करण्यासाठी करणार आहात ती सगळी महाराजांपर्यंत पोहोचेल. तसेच तुम्ही हे करत असताना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे सुद्धा जप करू शकता. तसेच तुम्ही पिवळ्या रंगाची फुले महाराजांना आवडतात, त्या पिवळ्या रंगाच्या फुलांचा तुम्ही हार बनवून त्या फोटोला घालू शकता. तसेच मूर्तीला अर्पण करू शकता, कारण मनातील भाव हा खूप महत्त्वाचा असतो. तसेच पूजेसाठी कलश मांडणी कशी करू शकता, तर तुम्ही महाराजांची मूर्ती शेजारी म्हणजे महाराजांच्या उजव्या बाजूला आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करू शकता. पण आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीला मान द्यायचा आहे, म्हणजेच महाराजांच्या मूर्तीच्या अगोदर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे आणि ओम गण गणपते नमः पाण्याने अभिषेक करावा. तसेच तुम्ही 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा किंवा एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. आता आपण पाहूयात जर दुसरीकडे मांडणी करणार असेल तर आपण ते कसे करावे. हे करून झाल्यावर गणपती बाप्पांना गोड खोबऱ्याचा नैवेद्य, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करावे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा आवडतात तर तुम्ही ताज्या हिरव्या दुर्वा आणाव्या आणि त्या अर्पण करावे. नंतर तुम्ही महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा आणि रीतिरिवाजाप्रमाणे पूजा करा. तसेच तुमच्याकडे जर पादुका असतील तर त्या पादुका पण येथे ठेवू शकता. महाराजांना फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो, परंतु गोडधोड करा. तसेच तुम्ही केलेल्या अभिषेकाचा पाण्याचे काय करायचं असा प्रश्न तुमच्या पुढे पडला असेल तर बघा, तुम्ही फक्त साध्या पाण्याने अभिषेक केला असेल तर ते पाणी थोडेसे काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल तर आपण तर पूजेसाठी लोकांना बोलावतो, तसे प्रसादाला त्यांना थोडं थोडं ते तीर्थ द्या. घरातल्यांनी हे सगळं तीर्थ घेऊ शकता. तसेच राहिलेले पाणीसुद्धा तुम्ही तुळशीला सोडून देऊ शकता. दुसऱ्या कुठल्याही झाडांना अर्पण करू शकता, कारण सेवा ही मोठी असते, मग ती तीर्थ जास्त असते, त्यामुळे राहिलेले तीर्थ झाडांना घालू शकता. अशा पद्धतीने आपल्याला महाराजांच्या प्रकट दिनाला महाराजांची पूजा करायची आहे. आता स्वामींचा प्रकट दिन म्हटलं म्हणजे अन्नदान येतोच, कारण महाराज म्हणतात तो माणूस म्हणून काय आहे, तुझे कर्म काय आहे, कारण तुमचे कर्म तुमचे मन तुमच्यापेक्षा आधी स्वामी जाणतात. म्हणून या दिवशी प्रचंड दानधर्म करा. तुम्हाला जमेल असा दानधर्म करा, तुमच्या ऐपतीप्रमाणे करा. कधी कधी तुम्ही केंद्रात जाताना केळी घेऊन जा किंवा अगदी तुम्ही पेढे घेऊन जा. तुमच्या इच्छेने तुम्ही जे काही घेऊ शकाल ते तुम्हाला जमेल तसे तुम्ही दान करू शकता. फूल नाही, फुलाची पाकळी दान व्हायलाच हवी. आपल्याजवळ जर मंदिर असेल किंवा नसेल तर मग काय करायचं, तर तुम्ही दत्त मंदिरात गेला तरीही चालेल, स्वामी समर्थ मंदिरात गेला, मठात गेलात, केंद्रात गेला तरीही चालेल. या दिवशी मात्र केंद्रात नक्की जावे. तसेच महाराजांचा प्रकट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे, म्हणून कृपया स्वामींना काही मागू नका. या दिवशी तुम्ही पारायण करा, रोज केंद्रात जावा, सगळे करा. माझ्या मनासारखं काही होत नाही. आपण केंद्रात जातो, मोठं मोठं जातो, मंदिरात जातो, तुम्हाला काय हवं आहे त्याच्याशी महाराजांना काही देणं घेणं नाही. आपल्यासाठी जे योग्य आहे, चांगलं आहे ते मिळणारच आणि योग्य वेळ आल्यावर आपण मागील त्यापेक्षाही हजार पटीने महाराज आपल्याला देणारच. उलट तुम्ही असं म्हणा की तुम्ही जे काही करता माझ्यासाठी चांगलंच करणार, ही सद्भावना असावी. आणि याच दिवशी अर्थात नारळ खडीसाखर जर तुम्ही केंद्रात घेऊन गेलात आणि महाराजांना विनंती केली की जे काही दिलं ते तुम्ही माझ्यासाठी खूप आहे, त्यामुळे मीच तुमचा आभारी आहे, कारण प्रकट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा दिवस आहे. म्हणून आपण सगळेजण सुखरूप आहोत, शांततेत आयुष्य जगत आहोत, सगळं आपल्या आजूबाजूला चांगलं घडत आहे. एक वेळ नक्की येईल की आपल्याला दुःखातून स्वामी बाहेर काढतील, फक्त गोष्टीला वेळ लागतो. त्यामुळे महाराजांची साथ फक्त पाहिजे, सगळे चांगलं होईल. त्यामुळे महाराजसुद्धा नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा रीतीने आपण आपल्या आवडत्या स्वामींचा प्रकट दिन अतिशय उत्साहात आणि चांगल्या पद्धतीने साजरा करून महाराजांना छान वस्त्र घालून छोटीशी माळ घालावी आणि आपण महाराजांचा प्रकट दिन साजरा करूया. अशा प्रकारे स्वामी आपल्याकडून त्यांची सेवा करूनच घेतील. त्यामुळे उद्या तुम्ही प्रकट दिन अजिबात वरील सांगितल्याप्रमाणे चुका करू नका, म्हणजे तुम्हाला त्याचे फळ लवकरात लवकर मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आजचा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.